डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा केलेल्या येवल्यातील मुक्तीभूमी या ठिकाणी ऐतिहासिक स्मारक उभे राहिले आहे या स्मारकाची देखभाल करण्यासाठी पार्टी संस्थेमार्फत सुरक्षा पुरवणाऱ्या संस्थेला कंत्राट देण्यात आले आहे या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक व सुपरवायझर यांनी संगणमते करून अनेक भ्रष्टाचार केले असून याबद्दल पुढे वाचा फोडला तर तुम्हाला नोकरीतून काढून टाकू असा दम त्यांनी वेळोवेळी दिला तसेच नियोजित कामाव्यतिरिक्त घरगुती काम करायला लावणे असा गंभीर आरोप देखील या कर्मचाऱ्यांनी केला असून याला वाचा फोडण्यासाठी मुक्तिभूमी येऊला या ठिकाणी आक्रोश सभेचे आयोजन कर्मचाऱ्यांनी केले होते या सभेसाठी समस्त आंबेडकरी जनतेला निमंत्रण देण्यात आलं होतं या ठिकाणी सर्वांनी आपले मतं मांडून व्यवस्थापक व कर्मचारी विरोधात सर्वांसमोर कागदपत्रे व पुरावे सादर केले त्यामुळे यांना पुन्हा इथे कामावर घेऊ नये अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला या निवेदनावर युवराज पगारे भाऊसाहेब पठारे अतिश पठारे पंचम साळवे दादासाहेब निकम सिद्धार्थ त्रिभुवन मंगेश साळवे विलास पगारे बाळू गायकवाड छाया साबरे सागर राऊळ नंदा साठे अनिता चंदनशिव समाधान गरुड आकाश अहिरे अशोक केदारे आदींच्या सह्यास आक्रोश सभेनंतर तहसीलदारांना निवेदन देणार असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी या दरम्यान कामावरून कमी केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर व्यवस्थापक व सुरक्षा रक्षक यांनी धरणे आंदोलन सुरू केल्याने मुक्तिभूमी कर्मचाऱ्यांचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे याला राजकीय वळ प्राप्त होत असून सामाजिक बांधवांनी आपापसात वाद मिटवा अशी भावना बैठकीदरम्यान व्यक्त करण्यात आली कपडे धुणे ते वाळत टाकणे कुत्रे सांभाळणे त्यांची विष्ठा उचलणे अजून मी स्वतः त्यांना या ठिकाणी कर्मचारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी मीटर रूम आहे त्या ठिकाणी ज्या वेळेला त्यांचा साखरपुडा नव्हता किंवा विवाह पण झाला नव्हता त्यावेळेला त्यांना दोघांना किसिंग करताना बघितलं आहे तर समाजाने मला सांगावं हे कितपत योग्य आहे म्हणून

तर तुला काम करत बस भरपूर वेळेस मी भरपूर वेळेस ऑफिस मध्ये जाऊन आले त्यांना पण सांगितले ते त्यांनी सांगितलं की तुमचा विषय थोडा वेळ आहे म्हणजे आम्ही त्यांना समजून सांगू त्यांनी त्यांना भरपूर वेळेस समजून सांगितले तरी त्यांनी या जे आम्हाला गुलाब गेले वापरून घेतले केली पूर्ण आम्हाला सांगितलं तुम्ही कोणाकडे गेले तुम्ही मोदीकडे गेले किंवा उज्वल साहेबला शिवाजीचे जे मोठे कार्यकर्ते आहेत त्यांना शिवाय देशील असं कोणताच कार्यकर्ता नाही त्यांना शिवाय दिले मंत्री बाबा नाही कशी होते आमच्या काय वापरा करायचे ते ताकदावर जर तुम्ही बसले नसते आमचा काय वापरा होता ते असे आशीर्वाद मी पंचम साळवे मुक्तिभूमी स्मारकावर येथील सुरक्षा रक्षक गेल्या चार वर्षापासून आमच्या वर्तुळ या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक आणि पर्यवेक्षक यांनी जो आम्हाला जो मानसिक आर्थिक आमची पिळवणूक केली जो त्रास दिला त्या त्रासाला वाईतो म्हणून आम्ही त्यांचा स्टाफ रिपोर्ट केलेला होता त्या स्टाफ रिपोर्टची दखल घेऊन वरिष्ठ कार्यालयाने त्यांना विविध ठिकाणी त्यांच्या बदल्या केलेल्या होत्या परंतु त्यांनी ते स्वीकारलेल्यामुळे ते त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं कार्यमुक्त करून देखील त्यांचं असं आहे का आम्हाला परत मुक्तीभूमी या ठिकाणी स्मारकात घ्यावा म्हणून या ठिकाणी वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी करत आहे मग आम्हाला जर सातत्याने आम जो आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्ही न्याय मागितला तर ते आमच्या अर्जाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न वरिष्ठांनी केलेला आहे परंतु अजून जर आम्हाला जर न्याय जर मिळत नसेल तर मग आम्ही आमचं सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषण करू किंवा धरणे आंदोलन करू परत किंवा असा विषय होतो की आमच्या सोळा कुटुंबाचा वीस कुटुंबाचा उपासमारीची वेळ परत आमच्यावर येईल कारण की त्या लोकांनी जो सातत्याने त्रास दिलेला त्या त्रासूनच आम्ही तक्रार अर्ज वरिष्ठ कार्यालयात सादर केलेला होता आणि म्हणून म्हणून पुन्हा तत्कालीन व्यवस्थापक पल्लवी पगारी आणि पर्यवेक्षक सिद्धार्थ हिरे जर या ठिकाणी जर आले तर आम्ही सर्व सहकुटुंब सर्व कर्मचारी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू आणि त्याचं निवेदन आम्ही आता थोड्याच वेळात मान्य तहसीलदार साहेबांना देणार आहोत नमस्कार मी मुक्ती स्मारक येथे कर्मचारी आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर जो काही त्रास झालेला आहे त्यांना अधिकाऱ्यांकडून अधिकारी कार्यवाड त्यांना जो काही त्रास झाला त्याची दाद म्हणून आम्ही त्यांची तक्रार अर्ज केलेली आहे त्या तक्रार अर्जानुसार त्यांची बदली झालेली आहे त्यांनी बदली स्वीकारली नाही त्याच्यामुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे आणि हेच भ्रष्ट किंवा जे कार्य अधिकारी यांनी परत आंदोलनं केलेली राजकीय वले त्याला राजकीय वले द्यायचा प्रयत्न करतायत आणि राजकीय लोकांचा सपोर्ट घेऊन ते वेळोवेळी आंदोलनं वर अर्ज पाटी असे करतायत किंवा मंत्री लोकांना पत्र आम्हाला इथे रुजू करा पण जर कुणीही त्यांना राजकीय सपोर्ट करत असेल आणि यांना जर परत मुक्ती करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचा त्यांना सक्त पूर्णपणे समाजाकडनं विरोध आहे आंबेडकरी समाजाकडनं याची दखल घेतली जाईल आणि परत जर हे लोक इथे रुजू झाले तर हा आंबेडकर समाज तीव्र स्वरूपात राज्यस्तरीय आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही इथले कर्मचारी हे यांच्या परिवारासहित इथं उपोषणाला बसतील नाही तर आत्मदहन करतील याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनोने येवला